यामध्ये एक कॉईन आहे, हा तो तुम्हाला न हात लावता तोंडाने उचलायचा आहे, बरोबर? हा उचलणार ना? चला आपण स्टार्ट म्हटलं की सुरुवात करणार आहोत आणि जे पहिले सिक्का उचल त्या फायनल साठी जातील, बरोबर आहे? त्यामुळं एकदम छान खेळा. हा सर्वांनी टाळ्या वाजवा. स्टार्ट.
वाजवत राहा टाळ्या.
हा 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 त्या ताईंना काढलाय दोन नंबर. हा ठीक आहे, ठीक आहे ताई, राहू द्या राहू द्या राहू द्या. हे बघा त्यांनी काढलंय, अर्धा तास झालं काढलंय, तुमची वाट बघत बसल्या होत्या त्या. हा माऊली, कसं वाटतंय तुम्हाला? समोर या, कसं वाटतंय? स्टार्ट. हा फास्ट फास्ट फास्ट. झालं झालं झालं. फुका फुका. हा जोरात, अजून जोरात, अजून जोरात. हा झालं झालं, फुका, अजून जोरात.